कारल्याची भाजी आवडत नाही मग बनवा अशा पद्धतीने. तुम्हाला इथं दिसत असेल की मी इथं कारली तीन घेतलेले आहेत आणि इकडे एक असं पद्धतीने घेतलेलं आहे. याचंही कारण सांगते तुम्हाला आणि याचंही सांगते. तर हे तुम्हाला जर अशा पद्धतीने म्हणजे हे बघा, मी असं जसं आपण वांग्याचं भरीत बनवतो त्या पद्धतीने मी कारला आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे असे खातील कारले. अशा पद्धतीने कारलं चिरून घ्यायचं आहे. हे बघा, ह्याचे देठ वगैरे ठेवायचे आहेत, तुम्हाला नसेल आवडत तर नका ठेवू, पण ठेवू शकता तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने मी कारलं चिरून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला असं नाही चिरता आलं तर असंही चिरून तुम्ही कारलं घेऊ शकता. दोन्ही पद्धतीने मी तुम्हाला सांगते. ह्या पद्धतीने कारलं बनवा, खूप छान लागतं, कडूही होत नाही आहे आणि सगळ्यांनाच आवडतं कारलं. आणि आपल्या श आवडत नसेल तरीही कारलं खावा, कारण आपल्या शरीरासाठी कारलं खूप चांगलं असतं, महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथे तुम्ही बघा, मी एक टोप घेतलेला आहे, टोपात थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपली ही जाळी ठेवलेली आहे. तुम्ही दुसरीही जाळी ठेवू शकता. आणि ह्याच्यामध्ये मी आता तुम्ही बोलाल हा काय आता नवीन प्रकार आहे, असं नवीन वगैरे काही नाही आहे. तर तुम्हाला सांगते, ही जी कारली आहे ती मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर ह्याच्यावरती वाफवून घेणार आहे. दहा ते पंधरा मिनटं मी कारली वाफवून घेणार आहेत, कारण कारली थोडीशी नरम होतील. नंतर आपण त्याचा मसाला बनवून घेणार आहोत. बघा, इकडे मी वाफवण्यासाठी ठेवलं आहे आणि तोपर्यंत आपण मसाला घेऊया. तर इथे बघा, पहिलं तर मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर मी घरातलंच आपला गावठी काळा मसाला घेतलेला आहे. हळद एक चमच्याभर घेतलेली आहे, जे तुम्ही नेहमी वापरता त्याच्या तुमच्या अंदाजाने घ्या. जिरा पावडर आणि धना पावडर घेतलेली आहे. आणि इकडे हा गरम मसाला आहे व्हेजचा. मी सर्वच भाजीत मसाले वापरते. कुठलाही तुम्ही गरम मसाला वापरा, एव्हरेस्ट असेल अगर दुसरा असेल, गरम मसाला वापरला की मस्त भाजीला चव येते. बघा, हे थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे आपली कारली वाफवलेले बघते मी. तर इकडे बघा, टोमॅटो थोडंसं तुम्ही आधी तेलामध्ये परतून घ्या आणि मग याच्या या मसाल्यामध्ये मिक्स करून आपल्याला कारल्यामध्ये भरायचं आहे. टोमॅटो का परतून घ्यायचा, कारण टोमॅटो हा असं कच्चं टाकलं तर आपल्याला ते चालणार नाही आणि हा जर कारलं भाजताना भाजायचा प्रयत्न केला तर ते व्यवस्थित भाजणार नाही आहे. त्याच्यामुळे टोमॅटो मी थोडंसं आधी तेलामध्ये हे घेतलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि अशा पद्धतीने कारल्यामध्ये मसाला भरून घ्या. आणि तेल एक तवा ठेवायचा आहे, तुमच्याकडे काय जे असेल ते, कढई पण तुम्ही करू शकता. आणि मी अशा पद्धतीने बघा, थोडंसं तेल जास्त जातं, पण एक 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 दोन असे कारली करून तुम्ही छान अशी परतून घ्या, एवढं खूप छान लागतात.
तर इकडे बघा माझे तयार आहेत, कशी हिरवीगार मस्त असे दिसतात, पण ते व्हिडिओमध्ये आहेत म्हणून दिसतात, पण एकदम खूप छान सॉफ्ट असे भाजलेले आहेत. कशी वाटले तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. बाय.